श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. उद्या आहे मकर संक्रांत आणि उद्याचा जो दिवस आहे तर या दिवशी सूर्य जो आहे तर तो मकर राशीत प्रवेश करत असतो आणि सूर्यदेवांसाठी त्याप्रमाणेच शनिदेवांसाठी सुद्धा हा दिवस जो आहे तर तो खास मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव हे शनिदेवांना भेटायला जातात अशी मान्यता आहे. शनिदेव आणि सूर्यदेव तर यांच्यामध्ये जे काही मतभेद होते तर ते मतभेद नष्ट होऊन त्या दोघांच्या नात्यामध्ये गोडवा हा मकर संक्रांतीच्या दिवशीच आला होता. त्यामुळे हा दिवस या दोघांसाठी सुद्धा अतिशय खास आहे. त्याप्रमाणेच आपल्याला माहीत आहे की आपण पिंपळ वृक्षाची पूजा करत असतो. शनिदोष कमी व्हावेत, साडेसाती कमी व्हावी आणि त्याप्रमाणेच उद्या मकर संक्रांतीच्या संध्याकाळी आवळ्याच्या झाडाला सुद्धा आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता सर्वप्रथम आपण पाहूया की आपल्याला पिंपळ वृक्षाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे. मकर संक्रांतीचा दिवस आहे, एक संधी आलेली आहे की आपला शनिदोष कमी होण्यासाठी आपण या दिवशी पिंपळ वृक्षाला एक वस्तू अर्पण करू शकतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्ष जे आहे तर ते अतिशय शुभ आणि पूजनीय मानले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला संपत्ती आणि समृद्धी ही सुद्धा मिळत असते. त्याप्रमाणेच पिंपळ वृक्ष जो आहे तर त्याच्या मुळामध्ये श्रीहरी विष्णू, केशव, फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे. पिंपळ वृक्ष जो आहे तर तो भगवान विष्णूंचे एक रूप आहे. त्याप्रमाणेच आपल्या पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान सुद्धा आहे. आणि उद्याचा जो मकर संक्रांतीचा दिवस आहे तर तो स्नान, दान, तप, जप, तर्पण, आपल्याला पितरांसाठी काही गोष्टी करायच्या असतील तर त्यासाठी सुद्धा अत्यंत खास असा दिवस मानला जातो. त्यामुळेच आपल्याला पिंपळ वृक्षाला एक वस्तूही अर्पण करायची आहे. आता स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की पिंपळ वृक्षाची जो कोणी पूजा करेल तर त्याला कोणताही शनिदोष जो आहे तर त्याचा त्रास होणार नाही, शनिदोष त्या व्यक्तीचा कमी होईल, शनिदेव त्याला त्रास देणार नाही, तसं स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण पिंपळ वृक्षाला ही वस्तू अर्पण करायची आहे. पिंपळाचं झाड हे विष्णूंचं एक प्रतीक जरी असलं तरी तेथे माता लक्ष्मी सुद्धा आहे, कारण ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही सुद्धा असते. त्यामुळे आपल्याला विष्णूंसोबत माता लक्ष्मीचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तसेच आपल्याला सर्व देवदेवतांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्याला अक्षय पुण्य हे मिळणार आहे. आपण जर पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या तर सर्व प्रकारची पापे जी आहेत तर ती नष्ट होतात. तसेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा पिंपळाची पूजा करणे हे सर्वोत्तम मानले आहे. रोज पिंपळाची पूजा केल्यामुळे आपल्या पितृदोषापासून सुद्धा आपली सुटका जी आहे तर ती होत असते. पिंपळावर नेहमीच शनीची छाया असते, त्यामुळे शनिदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. आता आपण पाहूया अगोदर की पिंपळाला कोणती वस्तू अर्पण करायची, यानंतर आवळ्याला कोणती वस्तू अर्पण ही करायची आहे. आता पिंपळाला तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेत या प्रदोष काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. तुम्ही त्यामध्ये तिळगुळसुद्धा टाकू शकता. उद्या संक्रांतीचा दिवस आहे, तुम्ही तिळगुळ टाका किंवा थोडेसे पांढरे तीळ टाका, कारण आपल्याला माहीत आहे काळे तीळ आपण पिंपळ वृक्षाला अर्पण करत असतो, परंतु यावर्षीची संक्रांत काळ्या रंगावरती आहे. मग मनात शंका येण्यापेक्षा तुम्ही पांढरे तीळ टाका आणि एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे किंवा तुम्ही मातीची पंतीसुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे निरंजन असेल तर ते घ्या. आणि यामध्ये आपल्याला तिळाचंच तेल घालायचं आहे, संक्रांत असल्यामुळे तिळाचंच तेल वापरायचं आहे. आणि जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तेल आणि त्यामध्ये तुम्ही पाच ते सात पांढऱ्या तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आणि हा दिवा आणि हे पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला थोड्याशा अक्षता खाली ठेवायच्या, त्यावरती दिवा ठेवायचा, तो प्रज्वलित करायचा आणि यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे तर त्या पिंपळाला प्रदक्षिणा घालत घालत हे पाणी अर्पण करायचं आहे. आणि प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे अकरा प्रदक्षिणा आपल्याला पिंपळ वृक्षाला घालायच्या आहेत. यानंतर त्या ठिकाणीच बसून झाडाचं जे खोड असतं तर त्याला हात लावायचं आणि माता लक्ष्मी आणि विष्णूंचं स्मरण करायचं आहे, शनिदेवांचं स्मरण करायचं आहे. तुमची जी पण समस्या असेल, तुम्हाला साडेसाती असेल तर शनिदेवांना प्रार्थना करायची आहे की माझी साडेसाती, माझ्या मागचे जे काही भोग आहेत तर ते संपावेत अशी प्रार्थना करायची आणि तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या पिंपळ वृक्षाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत, म्हणजे गोड पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे. त्यासोबतच तुम्ही काळे उडीद सुद्धा पिंपळ वृक्षाला अर्पण हे करू शकता. तुम्ही सात किंवा पाच काळे उडीद घ्या आणि ते सुद्धा पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत. आता पाहूया की आपल्याला उद्या आवळ्याच्या झाडाला काय अर्पण करायचं आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी पिंपळा इतकंच महत्त्व जे आहे तर ते आवळ्याच्या झाडाला सुद्धा आहे, तेवढंच महत्त्व शमीच्या झाडाला, बेलाच्या झाडाला सुद्धा आहे. परंतु आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी तर तुम्हाला आवळ्याच्या झाडाला सुद्धा एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे कच्चं दूध लागणार आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमची सर्व दुःखे दूर होण्यासाठी, पैशाची कमतरता जी आहे तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आवळ्याच्या झाडाला तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. दूध हे कच्चंच असावं. यानंतर तुम्हाला पूर्वेकडे तोंड करून ओम धात्रे नमहा, ओम धात्रे नमहा तर हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा विशेष असा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या झाडाची कापूर आणि तुपाच्या दिव्याने आपल्याला आरती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एकशे आठ प्रदक्षिणा यासुद्धा आवळ्याच्या झाडाला घालायच्या आहेत. त्यासोबत तिळाच्या तेलाचा एक दिवा तुम्ही आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा दान करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला आवळ्याच्या झाडाखाली तुम्ही काहीतरी खायला द्या.
कारण याचे सुद्धा अनंत पटीने फळ हे या दिवशी मिळत असते. किंवा तुम्ही स्वतःसुद्धा तेथे थोडंसं काहीतरी खाऊ शकता. यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर तिचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो, आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत असते. आणि हे झाड जर तुमच्या घराच्या उत्तर दिशेमध्ये असेल तर आपल्या घराला कुठलाही वास्तुदोष हा लागत नाही, वास्तुदोष दूर होतात. त्यामुळे घराच्या उत्तर दिशेला तुम्ही आवळ्याचं झाडसुद्धा लावू शकता. तसेच या दिवशी गरजूंना उबदार कपडे दान केले तर आपल्याला धनधान्याची कमी जी आहे तर ती राहत नाही. या झाडाची पूजा करून तुम्हाला तुमची जी समस्या आहे तर ती झाडाला सांगून झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मीची जी कृपा आहे तर ती सुद्धा आपल्याला प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे पिंपळ वृक्षाला आणि आवळ्याच्या झाडाला आपल्याला या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि दोन्हीही झाडाखाली आपल्याला एक एक दिवा लावायचा आहे, म्हणजेच आपल्याला दीपदान जे आहे तर ते करायचं आहे. मकर संक्रांतीचा जो दिवस आहे तर तो सूर्यदेव शनिदेव यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत खास मानला जातो. त्यामुळे पिंपळ वृक्षाची आपण पूजा केल्यामुळे आपल्याला शनिदेवांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करून आवळ्याला आपण कच्चं दूध अर्पण केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होणार आहेत आणि आपल्याला धनाची कमतरता भासणार नाही. त्यासोबतच आपली जी काही दुःखे असतील, अडचणी असतील, समस्या असतील तर त्यासुद्धा नष्ट व्हायला मदत होणार आहे. शंभर टक्के प्रभावी असे हे दोन्हीसुद्धा उपाय आहेत. तर तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. त्याप्रमाणेच प्रत्येक शनिवारी सुद्धा आपण आपल्या शनिदोष जो आहे तर तो नष्ट व्हावा, आपले पितृदोष कमी व्हावेत, त्याप्रमाणेच आपल्याला साडेसातीचा त्रास असेल तर प्रत्येक शनिवारी आपण पिंपळ वृक्षाची सुद्धा पूजा करायची आहे. तसेच आवळ्याच्या वृक्षाची सुद्धा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला पूजा करू शकता. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहील. त्याप्रमाणेच शनिदेव जे आहेत तर त्यांच्या कृपेने आपला जो काही शनिदोष असेल, पितृदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होईल.